मी आहे विजय चव्हाण आणि आपण पाहत आहात आदिवंश प्रकृती जीवन चॅनल तसेच श्री गणेश कॉम्प्युटर कुडावद यांच्या वतीने आपलं हार्दिक स्वागत आहे. आजचा नवीन अपडेट हा शेतकरी बांधवांसाठी. तर राज्य सरकारने ॲग्रिस्टेक ही योजना सोळा डिसेंबर दोन हजार चोवीसला सुरुवात केलेली आहे. त्याबद्दल आपण आज माहिती पाहणार आहोत या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकऱ्यांना फार्मर I D म्हणजेच ओळखपत्र बनवणे बंधनकारक आहे. म्हणून आज आपण फार्मर I D म्हणजे काय, फार्मर I D कसा मिळवावा आणि फार्मर I डीसाठी काय काय कागदपत्र आवश्यक आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर शेतकरी शेतमित्रांसाठी हा व्हिडिओ उप उपयुक्त ठरेल. फार्मर I D म्हणजे काय हे आपण सर्वप्रथम पाहणार आहोत. तर फार्मर I D म्हणजेच आपली जी काही आधार आणि सातबारा यांना लिंक करून डिजिटल स्वरूपाची I D तयार करणे म्हणजेच फार्मर I D होय. फार्मर I D म्हणजेच राज्यातील शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारने जी काही डिजिटल पद्धतीच्या स्वरूपात शेतकर शेतकऱ्यांपर्यंत ज्या शासकीय योजना असतील त्या पोचवण्यासाठी ॲग्रिस्टेक या योजनेची सुरुवात केलेली आहे. ही योजना सोळा डिसेंबर दोन हजार चोवीसपासून राज्यभरात राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना पीक कर्ज, किसान सन्मान योजना निधी तसेच पीक विम्यासाठी व इतर सर्व शासकीय योजनांसाठी या योजनेचा लाभ अगदी सहज शेतकऱ्यांपर्यंत किंवा अगदी सहजपणे शेतकऱ्यांना मिळू योजना मिळू शकतील. तसेच या डिजिटल कार्डमध्ये आपल्याकडे असलेले जमीन, जनावरांची नोंद, पिकांची नोंद, योजनांची नोंद ही या डिजिटल कार्डमध्ये असणार आहे किंवा या डिजिटल कार्डमध्ये डिजिटल स्वरूपात राहणार आहे. तर हे कार्ड कशा प्रकारे आपण मिळवू शकणार? तर फार्मर कार्ड हे आपल्या नजदीकी सी एस सी सेंटरला भेट देऊन किंवा तलाठीशी संपर्क करून किंवा कृषी सहाय्यकाशी संपर्क करून हे कार्ड तुम्ही मिळवू शकता. हे कार्ड रजिस्ट्रेशन करण्यासाठी याला लागणारे कागदपत्र सातबारा असेल, खाते उतारा असेल, आधार कार्ड, तसेच आधार कार्डवर मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. तसेच सामायिक क्षेत्र असल्यास त्यांचा तसेच सामायिक क्षेत्र असल्यास त्यांची संमती असणे आवश्यक आहे. अशा प्रकारे आपल्याला हे कार्ड मिळवता येईल. या डिजिटल कार्डचा स्वरूपात आपल्याला शेतीविषयक योजना भविष्यामध्ये सहज मिळू शकतील. सरकारचा यामागचा उद्देश आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, नवनवीन योजनांची माहिती पाहण्यासाठी आदिवंश प्रकृती जीवन चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला दाबा आणि लाईक करायला विसरू नका, जेणेकरून लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.